बातम्या सविस्तर पाहूया. भारत- ब्रिटन मुक्त व्यापार कराराचा भारताला मोठा फायदा होणार आहे. ब्रिटिशांच्या एकूण आयात निर्यातीचा फक्त 2% व्यापार भारतासोबत होतो. हा व्यापार वाढवायचा असेल तर कररचना अतिशय महत्त्वाची ठरते. मुक्त व्यापार करारानंतर ब्रिटनमध्ये निर्यात होणाऱ्या 99% गोष्टींवर कोणताही कर लागणार नाहीये. अर्थात ब्रिटनची संपूर्ण बाजारपेठ आता भारतीय उद्योगांसाठी खुली होणार आहे. याचा फायदा महाराष्ट्रालाही होणार आहे. कसा ते पाहूया या खास रिपोर्टमधून.
एक game changing free trade agreement जो अपार अवसर लेके भारत के किसानों के लिए, भारत के उद्यमियों के लिए, MSME sector के लिए, कामगारों के लिए, युवा युवतियों के लिए, मछुआरों के लिए, हर वर्ग के लिए अलग अलग लाभ, बड़ा लाभ देने का काम करेगा.
भारत- ब्रिटन मुक्त व्यापार करार भारतीयांसाठी मोठी संधी घेऊन आलाय. भारत आणि ब्रिटन यांच्यात 24 जुलैला मुक्त व्यापार करारावर सह्या झाल्या. भारतातील सगळ्याच मोठ्या राज्यांना विविध प्रकारांनी याचा फायदा होणार आहे. कुठे रोजगार निर्मिती होणार आहे तर कुठे राज्यातील लघु आणि मध्यम उद्योगांना व्यापाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहेत. मुक्त व्यापार करारामुळे 13 राज्यांमध्ये अर्थकारणाला चालना मिळणार आहे. दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिशा, पश्चिम बंगाल अशा 13 राज्यांना या कराराचे फायदे मिळणार आहेत.
हमने हमारा टेक्सटाइल का क्षेत्र हो, हमारे फुटवेयर का क्षेत्र हो, लेदर गुड्स का क्षेत्र हो, टॉयज का क्षेत्र हो, फर्नीचर का क्षेत्र हो, जो जो लेबर इंटेंसिव सेक्टर्स होते हैं, जेम एंड ज्वेलरी है बड़े पैमाने पे पश्चिम बंगाल में, गुजरात में, महाराष्ट्र में, तमिलनाडु में बड़े पैमाने पे जेम एंड ज्वेलरी का व्यापार होता है. फार्मास्यूटिकल सेक्टर हो, दवाइयों का, इन सभी पे जीरो ड्यूटी एक्सेस के साथ अब हमारी MSMEs local से ग्लोबल जा पाएंगी.
13 राज्यांमध्ये महाराष्ट्राचाही समावेश आहे. महाराष्ट्रातील 3 शहरांना या मुक्त कराराचा फायदा होईल अशी सध्याची परिस्थिती आहे. मुंबई आणि परिसरात मोठ्या प्रमाणात जेनेरिक औषधांची निर्मिती होते. या औषधांना ब्रिटनमध्ये मोठी मागणी आहे. सध्या या बाजारपेठेवर चीनची मोठी पकड आहे. भारत- ब्रिटन मुक्त व्यापार करारामुळे ब्रिटनची बाजारपेठ औषध निर्मिती करणाऱ्यांसाठी खुली होणार आहे. पुण्यातील वाहनांचे सुटे भाग बनवणाऱ्या लघु आणि मध्य उद्योगांना नव्या करारामुळे मोठा फायदा होऊ शकतो. पुण्यात वाहनांचे सुटे पार्ट बनवण्याच्या लहान मोठ्या 475 कंपन्या आहेत. यातील बहुतांश कंपन्यांसाठी ही मोठी संधी असणार आहे. इचलकरंजी ब्रिटन ही तयार कपड्यांची मोठी बाजारपेठ आहे. सध्या या बाजारपेठेत बांगलादेशचा माल मोठ्या प्रमाणात आयात होतो, पण पुढील काळात आयात शुल्क नसल्यानं भारतीय माल स्वस्त होईल. त्यामुळे महाराष्ट्रातील मँचेस्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीतील मालासाठी एक चांगली बाजारपेठ उपलब्ध होऊ शकते.
कापडाला देखील या मुक्त व्यापारमध्ये समावेश केला गेला आहे. त्यामुळे इचलकरंजी शहर परिसरात किंवा सर्वच टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये एक आनंदाचं चैतन्याचं वातावरण आहे की आपलं उत्पादन, मग ते सूत असो किंवा कापड असो किंवा गारमेंट कापड असो, तयार कापड, याला मुक्त व्यापारमुळे ब्रिटनचं एक मोठं मार्केट आपल्याला उपलब्ध होणार आहे. सध्या ब्रिटनमध्ये इतर देशातून कापड येत असावं, बांगलादेश असेल, व्हिएतनाम असेल किंवा पाकिस्तान असेल, पण भारत सरकारने हे मुक्त व्यापारची घोषणा केल्यामुळे भारतातील वस्त्रोद्योगांना किंवा इचलकरंजी शहर आणि परिसरातील यंत्रमाग धारकांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. आमच्या उत्पादनाला एक मोठी बाजारपेठ मिळेल आणि यामुळे आमचा व्यापार पुन्हा एकदा चांगला रुळावर येईल.
भारत आणि ब्रिटन यांच्यातील मुक्त व्यापार करार हा ऐतिहासिक आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं म्हणणं आहे. कराराला ऐतिहासिक म्हणण्यामागे काही महत्त्वाची कारणं आहेत. भारत आणि ब्रिटन यांच्यात दरवर्षी साधारण 42 अब्ज पाऊंड्सचा व्यापार होतो. करारानंतर भारतातून जाणाऱ्या 99% वस्तू आणि सेवा करमुक्त असतील. भारत आणि ब्रिटन यांच्यातील व्यापार नजीकच्या भविष्यात 39 अब्ज पाऊंड्सनी वाढेल असा अंदाज आहे. म्हणजेच दोन्ही देशातील व्यापार साधारण दुप्पट होण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात अशाच प्रकारचे करार अमेरिका आणि युरोपियन युनियनसह 20 अन्य देशांशी होण्याची शक्यता आहे. नव्या करारांसाठी भारत ब्रिटन यांच्यातील करार पथदर्शी करार ठरणार आहे.
आपला जो मोठा करार होऊ घातलाय गेल्या बऱ्याच जवळजवळ 3 महिन्यापासून म्हणू शकतो अमेरिकेबरोबर, आणि ज्याला आपण म्हणतो की एक बेंचमार्क होऊ शकतो असा ह्या तऱ्हेचा करार. आणि भारताने मला वाटतं ह्या सगळ्या करारामध्ये जे म्हणू शकतो की ओपननेस दाखवलंय, म्हणजे आम्ही थोडी पावलं पुढे येतो, तुम्ही या, आम्ही काही बाबतीत मागे जातो. आणि या सगळ्याचं जेव्हा एक लक्षात घेतलं की दोन सर्वोच्च नेते जेव्हा या अशा कराराच्या फायनलायझेशन येतात तेव्हा अशा तऱ्हेचा करार हा सहज साध्य होऊ शकतो.
एकूणच अमेरिकेशी व्यापार करार 1 ऑगस्ट आधी होण्याची शक्यता नाही. मात्र अमेरिकेत भारतीय बनावटीच्या ज्या वस्तूंना मागणी आहे, कमी अधिक फरकानं ब्रिटन आणि युरोपियन युनियनमध्येही आहे. भविष्यात अमेरिकेशी करार झाला नाहीच तरी भारतीय वस्तू आणि सेवांना असणारी मागणी कायम राहील याची तजवीज भारत ब्रिटन मुक्त व्यापार करारानं झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. Bureau report, NDTV Marathi.